नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता मित्रांनो, आपल्या अर्णवने तर ईश्वरीला प्रेमाची कबुली दिलेली असते, पण यावर ईश्वरीचं काय उत्तर येतं? ईश्वरी आता अर्णवला प्रेमाची कबुली देईन का? आणि प्रेमाची कबुली जरी आता ईश्वरीने अर्णवला दिली तर तेव्हा मात्र आता पुढे काय काय होतं आणि काय काय नाही यासाठी मात्र आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव हा ईश्वरीसाठी अगदी मनातून इतकं प्रेम तिच्यावर करत असतो, परंतु तोंडावर मात्र तो ईश्वरीबद्दल अगदी रागराग आहे त्याच्या मनामध्ये असे दाखवतो. अंजली आता अर्णवला म्हणत असते की चिंटू, हे बघ, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस, शेवटी तुझं आहे ईश्वरीवर प्रेम आहे मला माहिती आहे. आणि त्यात म्हणजे लावण्या आत्ता जे काही वागले तर तिचंही वागणं मला सुद्धा पटलेलं नाही, कारण तिने घरामध्ये दारू पिऊन तमाशा करायला नको होता. आणि एकतर ईश्वरीची जी मिठाई आहे तर ती मिठाईसुद्धा तिने खराब केली. बिचारीला किती कष्ट घ्यावे लागले असतील ईश्वरीला, तर मात्र जे तिने हे करायला नको होते. आणि त्याच वेळेस मात्र आता जे लावण्याला टेन्शन असते की कारण अर्णव आणि ईश्वरी हे लवकरच एकत्र येतील, परंतु आता ईश्वरीना अर्णवला सांगितलेलं असतं की बघा सर, एकतर आजीने तुमचं लग्न लावण्या मॅडमशी करण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की हे बघ, त्या लावण्याला माझ्या आयुष्यामध्ये कोणतीही जागा नाही, मी फक्त करेन आणि करेल तर तुझ्यावर प्रेम करतो. आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये एक मुलगी येऊन गेली होती, परंतु त्या मुलीला फक्त पैसा आणि तिचा ॲटिट्यूड महत्त्वाचा होता, म्हणून आत्तापर्यंत मी कोणत्याही मुलीकडे अगदी त्या नजरेने बघितलेले नाही. आणि जेव्हापासून मिस इंदोर तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस, जेव्हापासून तू मला भेटली तेव्हा मात्र प्रेम काय असतं आणि पैसा किती महत्त्वाचा नाही, फक्त माणुसकी आणि जीवनाशी कसं जगायचं आहे, लाईफ पार्टनर कसा हवा आहे, हे सगळं काही मी तुझ्याकडून शिकलेलं आहोत. कारण मला तू कितीही श्रीमंत असो किंवा गरीब असो याचं काही घेणं देणं नाही, परंतु मिस इंदोर तुझ्यामध्ये जे संस्कार आहेत तर ते संस्कार दुसऱ्या कोणामध्ये नाही. आणि हे बघ, अगं लावण्याने तुझी मिठाई खराब केली, परंतु तू किती हिंमतवान आहे, तू तेव्हा हरली नाहीस. न हारता मात्र तू जिद्दीने आता पुन्हा ही मिठाई बनवली आणि ती मिठाईची ऑर्डर इतक्या मेहनतीने तू एका रात्रीत पूर्ण केली. खरंच मी तुला मानतो. त्यामुळेच मिस इंदोर मी तुला म्हटलं होतं की ही ऑर्डर फक्त तूच पूर्ण करू शकेल आणि यात अडथळा आणण्यासाठी लावण्याने जे काही केलेले आहे तर त्याची शिक्षा तिला मिळणार आहे. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधील जे काही मिळते जुळते बघून लावण्याचा खूपच जळफळाट होतो. आणि एकतर आता त्या गुंडाने लावण्याचं नाव घेतल्यानंतर अर्णव खूपच भडकलेला असतो, म्हणून तो लावण्याला खूप काही बोलतो, या घरामधून तू कायमची जाऊ शकते. त्यानंतर मात्र आता राकेश मुद्दाम खोटं बोललेला असतो, कारण तो ईश्वरीला म्हणतो की हे बघ, त्या दिवशीचं जे काही CCTV footage आहे तर ते रेकॉर्डच झालेलं नाही, त्यामुळे मिस ईश्वरी मी देसाई काहीच करू शकत नाही. आता ईश्वरीला रागच आलेला असतो, कारण ऐनवेळेस राकेश खोटं तर बोलला नसेल ना, परंतु आता तो पुणेला गेलेला आहे म्हणून ईश्वरी एक वेळ त्याच्यावर विश्वास ठेवते, परंतु आता लगेच राकेश हा तिकडे येणार असतो. तेव्हा आता राकेशचं एक सत्य त्यांच्यासमोर आलेले असते, कारण राकेशला पुण्यावरून येण्यासाठी इतका वेळ लागणार होता, पण तरीसुद्धा राकेशजी इतक्या लवकर आलेच कसे, ईश्वरीला आता डाऊट येतो. त्यानंतर मात्र आता जी ईश्वरीने मिठाईची ऑर्डर पूर्ण केलेली आहे, परंतु आता जी मिठाईची ऑर्डर ही पूर्ण होण्यासाठी आकाशने जी मदत केलेली आहे, कारण आकाशला या सर्वाबद्दल माहिती नसते, परंतु नम्रता ही आकाशला फोन करते आणि झालेला सर्व काही प्रकार ती आकाशला सांगते. आकाशलाही कळल्यानंतर आता लावण्याचा खूप राग आलेला असतो, कारण लावण्याला त्याने शांत राहण्यासाठी सांगितले होते, पण तरीसुद्धा लावण्याने ऐकून न घेता ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न तर केलाच, कारण जी ऑर्डर 3 दिवसाची होती तर ती 2च दिवसात आता ह्या लावण्याने सगळं काही मॅनेज करण्यासाठी ईश्वरीला सांगितले. परंतु आता मात्र आकाशला सर्व काही कळते. आकाश आता लावण्याला त्याने एकदा सांगितलेले होते की तू यामध्ये पडू नकोस, जर पडलीस तर ती तुझ्या अंगचट येईल हे लक्षात ठेव. तरीसुद्धा लावण्याने ऐकले नाही. नम्रताने आता सगळं काही हे सांगितलेले असते. तेव्हा मात्र आता अर्णवला याबद्दल सुद्धा माहिती होते. अर्णव घाईने तेथे आलेला असतो आणि शेवटी तो गुंड आता ईश्वरी त्याला पकडते आणि त्याचे धावत धावत त्याच्या मागे गेल्यानंतर अर्णव तिला त्या संकटातून वाचवतो. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जे काही प्रेम आहे तर ते एकमेकांना समजते. त्यानंतर मात्र ईश्वरीने जी ऑर्डर पूर्ण केलेली आहे तर ती ऑर्डर पूर्ण केल्यामुळे सर्व काही कंपनीमध्ये आता इतकी आनंदाची बातमी असते. इतकी मोठी ऑर्डर ईश्वरी देसाईने एका दिवसात एका रात्रीत पूर्ण केली, म्हणून आता ईश्वरीला इतकी मोठी ऑर्डरचं जे पारितोषिक मिळणार आहे तर ते सुद्धा अगदी अर्णवच्या हाताने. अर्णव आता इतका खुश असतो, ईश्वरीसुद्धा खूप खुश असते, कारण सगळीकडे आता ईश्वरीचं कौतुक होत असतं आणि ईश्वरीच्या हातची ती मिठाई खाऊन मात्र सगळ्यांना अगदी ती मिठाई इतकी चविष्ट लागते. प्रत्येकजण म्हणत असतो की ही चव जिच्या हाताला आहे ती खरंच एक प्रकारची खरंच देवता आहे, कारण आता जी चव फक्त सात्विकाच्या हाताला होती तर ती इंदोरची चव मात्र ईश्वरीच्या हाताला, सुप्रियाच्या हाताला आहे. आणि हे आता सगळेजण मिठाई खातात तेव्हा सर्वांना इतका आनंद होतो. ईश्वरीला आता इतकं मोठं पारितोषिक मिळालेलं आहे म्हणून आता कंपनीला सुद्धा ह्या ऑर्डरचा इतका फायदा होतो. सगळेजण इतके खुश असतात आणि ईश्वरीच्या ह्या जे काही आता यश आहे तर त्या यशाचं कौतुक करण्यासाठी आता एक खूप छान अशी मोठी पार्टी ठेवलेली असते आणि त्या पार्टीमध्ये सगळेजण आता इन्व्हाइट आता केलेले असतात. अंजली सर्वांना आता या पार्टीचं निमंत्रण देत असते आणि ती आता ईश्वरीला सुद्धा फोन करते. ईश्वरीला म्हणते की हे बघ, तू खूप छान तयार हो आणि ह्या पार्टी खास तुझ्यासाठी ठेवलेली आहे. या पार्टीमध्ये काही झाले तरी तुला यावेच लागेल. त्यानंतर आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई, अहो इतकं सगळं करण्याची काय गरज होती? तेव्हा अंजली म्हणते की हे बघ ईश्वरी, अगं तू कौतुक करण्यासारखी एक गोष्ट केलेली आहे. मिठाई तर इतकी स्वादिष्ट तू बनवली, परंतु हे बघ आम्हाला सगळं काही कळलेलं आहे, कारण तुझी मिठाई जे काही तू अगोदर बॉक्स बनवले होते ते सगळे बॉक्स खराब झाले होते आणि त्यावर त्या लावण्याने गुंड पाठवून पेट्रोल टाकून सगळं काही खराब केले होते, पण तरीसुद्धा तू हार मानली नाही. एक जिद्दी आहेस तू आणि जिद्दीला पेटून मात्र तू एका रात्रीत काकूंच्या मदतीने, नम्रताच्या मदतीने आणि जयातीच्या मदतीने हे सगळं काही तू ऑर्डर पूर्ण केली. खरंच ईश्वरी तुला मानलं पाहिजे, कारण एखादी मुलगी हारली असती आणि रडत ती बसली असते, परंतु तू असे केले नाही. ही ऑर्डर पूर्ण करून तू आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवले. त्यामुळे तुला जे काही बेस्ट विनरचं पारितोषिक आहे तर ते अर्णव त्याच्या हाताने देईलच. अर्णव आता सगळ्यांच्या समोर ईश्वरीचं खूप कौतुक करत असतो. आता सगळीकडे ईश्वरीच्या मिठाईचं कौतुक होत असतं. प्रत्येकजण ईश्वरीला ऑर्डर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि यामुळे कंपनीला इतका फायदा झालेला असतो, कारण जे काही आता ह्या ऑर्डरच्या मागण्या आहेत तर त्या पूर्ण वाढलेल्या असतात आणि सात्विक फॅशनचं नाव आणखीनच उंचावलेलं असतं. त्यामुळे आता मात्र सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो, परंतु आनंद होत नाही तो कुणाला तर वल्लरीला आणि लावण्याला. त्या दोघींचा इतका जळफळाट होत असतो आणि एक राकेशचा सुद्धा, कारण अंजलीने आता फोन करून राकेशला म्हणलेलं असतं की हे बघा, आज सात्विक फॅशनला जे काही यश ईश्वरीमुळे मिळालेले आहे आणि ईश्वरीचा त्यामध्ये अगदी मोलाचा वाटा आहे, त्यामुळे अर्णवने तिच्यासाठी एक छान अशी पार्टी आयोजित केलेली आहे आणि त्या पार्टीमध्ये काही झाले तरी मला काही न कारण न देता तुम्हाला यायला हवे. आता ईश्वरीला तुम्ही तुमच्या हाताने पारितोषिक द्यायला हवे, तिचं कौतुक करायला हवं, कारण तुम्हाला या पार्टीमध्ये यावंच लागेल. आता ईश्वरी त्या पार्टीमध्ये येणार. आता हे ऐकून मात्र अर्णव म्हणजे ह्या राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेश विचार करतो की आपण ह्या ईश्वरीला या घरापासून दूर करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ही मिस इंदोर मात्र या घराच्या आणखीनच जवळ जाते आणि अर्णवच्या सुद्धा. या अंजलीला त्या ईश्वरीमध्ये काय इतकं दिसतं, ती कायम त्या ईश्वरीचं नाव घेत असते आणि खरंच या माझ्या मिस इंदोरला कोणीही माझ्यापासून वेगळं नाही करू शकत, त्याच्यासाठी मी इतकी आत्तापर्यंत मेहनत घेतली तर ते असं वाया नाही जाऊन देऊ शकत, असा तो विचार करत असताना अंजली परत विचारते की हे बघा, तुम्हाला किती काही झाले तरी शेवटी आता ह्या पार्टीसाठी यावेच लागेल. जर तुम्ही पार्टीला नाही आले तर मी तुमच्याशी नाही बोलणार. तेव्हा आता राकेश मुद्दा म्हणतो की बरं ठीक आहे, मी पार्टीला येईल, तू काही काळजी करू नकोस अंजली. परंतु आता राकेशला त्या पार्टीमध्ये कसं जायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो, कारण आत्तापर्यंत मी सगळ्यांच्यापासून लपून राहिलो, परंतु आता किती काही झाले तरी ह्या पार्टीमध्ये आपल्याला जर ईश्वरीने तेथे बघितले आणि ह्या पार्टीमध्ये मात्र आता काकूसुद्धा येईल, नम्रता असेल, जयात्या असेल, सगळेजणी असते, कारण सगळ्यांनी आता ह्या मिठाई बनवण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे आता मात्र त्या पार्टीत जाणं हे योग्य नाही, काहीतरी आपल्याला प्लॅन करावा लागेल. त्यामुळे राकेशच्या डोक्यामध्ये आता पूर्णपणे 12 वाजलेले असतात. नक्की पार्टीमध्ये जायचं नाही तर अंजली नाराज होईल आणि पार्टीमध्ये गेलो तर ईश्वरीसमोर आपलं सत्य येईल, मग नक्की काय करायचं याचा तो आता विचार करत असतो. आणि आता ह्या ईश्वरीला या घरापासून लांब ठेवण्यासाठी त्याच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतात. त्यानंतर मात्र आता लावण्याचा इतका जळफळाट होत असतो, कारण अर्णवने सगळ्यांच्या समोर ईश्वरीचं आता कौतुक केलेलं असतं. आपल्या हाताने बेस्ट जे काही विनरचं पारितोषिक आहे ती ट्रॉफी आहे तर ईश्वरीला दिलेली असते. ईश्वरी इतकी खुश होते आणि अर्णव एकटक तिच्याकडे बघत बघत असतो, कारण आता ईश्वरी इतकी खुश असते कारण अर्णवने तिला त्याच्या मनातील प्रेमाबद्दल सांगितलेले असते आणि तो सगळ्यांच्या समोर ईश्वरीचं इतकं कौतुक करतो. इंदोरबद्दल जे काही अर्णवला वाटत आहे आणि ईश्वरीमध्ये जे काही गुण आहेत, जे संस्कार आहे त्याचं कौतुक तो सगळ्यांच्या समोर करतो आणि ईश्वरी खरंच खूप खुश होते. आणि ईश्वरी आता सरांना म्हणजे अर्णव सरांना सगळ्यांच्या समोर आता प्रपोज करून जाते, I love you Arnav sir. तेव्हा मात्र आता लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्या आता इतकी त्या नशेमध्ये दारू पिते आणि दारू पिऊन ती सगळ्या पार्टीमध्ये इतका तमाशा घालते, कारण आता ती सगळ्यांच्या समोर म्हणत असते की हे बघ अर्णव, मी तुझ्यावर प्रेम करते आणि तू मला असा सोडून नाही जाऊ शकत. I love you Arnav AR, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. अर्णवला इतका भलताच राग येतो, कारण आता ईश्वरी जे काही बोलायला हवी होती, जे ईश्वरी जे बोलत होते, तर लावण्याचा इतका जळफळाट होऊन आता ती नशेमध्ये इतकी दारू पिऊन मात्र आता सगळं काही बोलून जाते. अर्णवला इतका राग येतो. अर्णव सगळ्यांच्या समोर आता लावण्याच्या कानामागे देतो. लावण्याच्या कानामागे दिल्यानंतर लावण्याला आणखीनच राग येतो. लावण्या आणखीन जे जे काही बोलायला नको ते सगळं काही बोलून जाते. आणि मात्र आता हे सगळं झाल्यानंतर आजीलासुद्धा आता लावण्याचा खूप राग येतो. सगळेजण लावण्याला म्हणतात की हे बघ, येथे थांबण्याचा तुला कोणताही हक्क नाही. पार्टीमध्ये जो काही तमाशा तू केला तो पुरा झाला. ईश्वरीचा अपमान करण्याचा तुला कोणताही हक्क नाही, कारण लावण्या ईश्वरीचा खूप अपमान करत असते. आणि त्याच वेळेस आता नम्रता पुढे येते. नम्रता लावण्याला खूप काही सुनावते आणि लावण्याला म्हणते की हे बघ, तुझी हिंमतसुद्धा नाही माझ्या बहिणीला हे सर्व बोलण्याची, त्यामुळे तुला जर बोलायचं असेल तर ते मला बोलू शकते.
आता जे काही नम्रता पुढे आलेली असते तर आकाश तिच्याकडे इतका छान बघत असतो, कारण आकाशच्या मनामध्ये नम्रता पूर्णपणे आता इतकी लपलेली असते. आणि ह्याच आता आकाश हे सगळं काही नम्रता बोलून झाल्यानंतर आकाश तिला बाजूला घेतो आणि तिचं खूप कौतुक करतो, ईश्वरीचं सुद्धा खूप कौतुक करतो. तेव्हा आता आकाश हा नम्रताला बोलून जातो की खरंच मला तुम्ही खूप आवडतात. असे म्हटल्यानंतर नम्रताला इतका आनंद होतो, कारण आता नम्रताच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेले आहे तर तिच्या आयुष्यामध्ये जे काही मुलाने तिला एकदा फसवले होते, लग्न मोडलं होतं, त्यामुळे ती आता प्रत्येक मुलावर विश्वास ठेवायला तयार नसते. परंतु आकाशच्या बाबतीत आता नम्रता वेगळाच विचार करत असते. आकाशला तिने जे काही ओळखलेलं आहे आकाशला, तर आकाश म्हणत असतो की हे बघा नम्रताजी, मी तुमच्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करतो, मला खरंच तुम्ही खूप आवडतात. नम्रता आता लाजते, नम्रता आता आकाशकडे अगदी हसून बघत असते आणि आकाशसुद्धा तिला खूप आवडतो. तेव्हा आता आकाश आणि नम्रता या दोघांची प्रेम कहाणी सुरू तर होते, परंतु आता लावण्याची ह्या पार्टीमधून अर्णवने हकालपट्टी केलेली असते आणि आजीने सुद्धा आणि ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज सर्वांच्या समोर करून अर्णवने एक असा मोठा ईश्वरीबद्दल कौतुक सोहळा केलेला असतो आणि सगळेजण आता ईश्वरीवर इतके खुश होऊन तिचं कौतुक करत असतात. सगळेजण आता इतके खुश असतात, परंतु देवकृपेने मात्र सुप्रिया आणि जयुआत्या ह्या पार्टीमध्ये आलेल्या नसतात. तेव्हा मात्र आता जे सत्याचा उलगडा होणार आहे तो मात्र आता पुढे कसा होतो, अर्णव हा राकेशला कसं ईश्वरीबरोबर बोलताना पकडतो आणि ईश्वरीला तो कसं समजावतो की राकेश हा म्हणजे जे काही लपवतो, जे काही सत्य आहे ते सगळ्यांच्या समोर आता आणून तो आता अर्णव ईश्वरीशी लग्न कसा करतो, हे आता खरंच पुढे जे काही होणार आहे ते भाग अनेक इंटरेस्टिंग होणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर काही चुकले असेल तर प्लीज माफ करण्यासाठी विसरू नका. आणि पुढील जे काही तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.